ना कशा आहात सगळे? तर दुपार झाली आहे, माझं फरशी धुईचं काम चालू आहे. पाणी वगैरे टाकले फरशीवरती, निरमा टाकला थोडासा, जरा घासूनच काढा म्हणलं धुवून पाणी टाकून, कारण बऱ्याच दिवस झालं धुतली नव्हती. सारखं पुसून काय म्हणतात ते लोणच्याचं ह्याचं तेलकट तेलकट फरशी होती अशी, पुसली तरी ती टाकून धुवून घ्यावं. तर चाललंय असं माझं धुईचं काम. बाकीचं सगळं काम आवरलं माझं. रात्री यायला उशीर झाला होता रात्री, त्याच्यामुळं अनुष्काला ह्यांना आणलं नाही. अनुष्का म्हणली आता राहायचं आहे दोन दिवस तरी येते वे, मग राहिल्या दोघी पण. हां, उद्या जातील हे आणायला पोरींला. राहिले ते तिकडं. सकाळी पण स्वयंपाकही झालं ते कामावर. माझं पण बाकीचं सगळं काम आवरलं होतं. फरशी पुसायला घेतली होती, म्हणलं आज धुवूनच काढावं, आज बाकीचं पण काही काम नाही. जरा स्वच्छ घर असल्यानंतर त्याच्यासाठी पायपुसण्या वगैरे सगळ्या धुवून टाक. वाळतच नाही दोन दोन दिवस. इथली जरा मोठी पायपुसणी ती एकदा धुतल्या दोन दोन दिवस. पार साडेबारा पावणे एक वाजली होती धुईला. सध्या चाललं होतं काम, म्हणलं काढावं एक व्हिडिओ. झाली कालची यात्रा छान झाली म्हणायचं आपली कोंबड्याची, मस्त. कोणाला सांगितलं नव्हतं, सारखी शंका येत होती म्हणून ते आपलं करून टाकलं. आणि मोठी यात्रा पण आहे, त्यावेळी सगळ्यांना सांगूया, सगळ्यांना बोलवूया, करायची आहे मोठी यात्रा पण. तर असं द्या. अजून एक आहे कार्यक्रम इथं घरी, कोंबड्याचाच आहे, ते पण करायचं आहे आपल्याला, अमावस्याच्या अगोदरच करायचं आहे. त्याचंच म्हणलं घर वगैरे सगळं दोन्ही काढा, इथं करायची आहे म्हणल्यानंतर. आज शनिवार, उद्या रविवार. आज एकादशी आहे, चतुर्थी पण आहे आणि उद्या रविवार आहे. मंगळवारपर्यंत बघू, ठरलं आहे आमचं करायचं आहे ते. झालं किचनचं किचन ट्रॉली केल्याशिवाय किचन काय साफ दिसणार नाही, कारण आता काय म्हणायचं, घरचा कारागीर आहे किचन ट्रॉली करायला पण वेळ पाहिजे आणि वेळेपेक्षा पैसा पण पाहिजे असं आहे ना. तर पैसे असून अशी काही कामं रखडल्यात इथं, त्याच्यामुळं जरा ते शंका यायची जरा सारखी मनात. आता हे बांधकाम चालू केलेलं, सगळं आणून सामान टाकलं, ह्यांनी ठरवलं होतं ज्यावेळी पूर्ण होईल त्याच वेळी थांबायचं. पण दोन दिवस मिस्त्री आले, परत मिस्त्रींचं काय एक दोन दिवस कुठे पाहुणे वगैरे काय हे झाले होते, त्याच्यामुळं मिस्त्री घरी राहिले. सलग दोन दिवस राहिले घरी. मग ह्यांना घरी थांबू वाटत नाही, ह्यांना काम असतात, फोन आले की मग हे लगेच काम ठरवतात, मग लगे लगे काम होत नाही ना एक दोन दिवसात. मग त्यांनी चार पाच दिवसाचं काम ठरलं, मग मिस्त्रींनी फोन केला मध्ये आधी येऊ का, पण हे घरी नाही तर मग त्यांना ते अधुरं काम सोडून येता येत नाही, असं होतं या. त्याच्यामुळं असतात प्रॉब्लेम, जाऊ द्या, होईल हळूहळू झालेल्या गोष्टी चांगल्या, पण करायचं आहे आता चालू. असू द्या, फरशी धुता धुता मी इथे येऊन बसली सोफ्यावरती. जेवण करायचं आहे अजून. चपाती केली आहे, बटाट्याची भाजी केली आहे सुकी, एक बेसन पोळी केली होती त्यांना. तर असू द्या, काढलाय छोटासा व्हिडिओ, कसा वाटला काय वाटलं सांगा, आणि बाय सगळ्यांना.